नमस्कार मंडळी, मी Rohan Ratate. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे बनवते गाजरचा हलवा. चला तर मग बघूया कशी रेसिपी बनवली जाते, काय काय साहित्य लागतं. ओके, ठीक आहे, चला तर मग.
मी टाकणार आहे ना गाजराना आवडत.
लागणारे साहित्य: गाजर, गाजर बारीक किसून घ्यावे, गाजर किसून घ्यावे, काजू बदाम बारीक करून घ्यावे, साखर, इलायची, दूध, घी इत्यादी सर्व साहित्य घ्यावे.
इकडे गेली गौरव पळून गेलो. जा बोलला नाही भारी. जा काकी दे. नाही म्हणजे चांगली झालेली पराठे बिले रेसिपी सांग आम्हाला पण बनवायची.
एक टोप घेऊन त्यामध्ये तूप टाकून
त्यानंतर
त्यामध्ये गाजर बारीक केलेला टाकावा. तुपामध्ये गाजर टाकून झाल्यानंतर आठ दहा मिनटं चांगले परतून घ्यावे. सर्व सर्व साहित्य एकजीव करून घ्यावे. त्यानंतर
गाजरात दूध टाकून.
गाजरामध्ये दूध टाकून घ्यावे. दूध टाकून झाल्यावरती सर्व मिक्स करून दहा मिनटं झाकण ठेवावे. दहा मिनटं झाल्याच्या नंतर त्यामध्ये काजू टाकून घ्यावे. त्यानंतर बारीक कापलेले बदाम टाकून घ्यावे. त्यानंतर परत एकदा मिक्स करून सर्व एकजीव करून घ्यावे. त्यानंतर चवीनुसार साखर टाकून घ्यावी. परत सर्व साहित्य एकजीव करून त्यामध्ये इलायची टाकून घ्यावे. असे सर्व टाकून झाल्याच्या सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर पाच मिनटं शिजवून घ्यावे. त्यानंतर आपला गाजरचा हलवा रेडी झाला.